आता पुढे पंचांगाचा पहिला भाग आपण पाहिला, ज्याला आपण म्हटलं काय म्हटलं तर तिथी म्हटलं. आता दुसरा भाग आपल्याला पाहायचा आहे, ज्याला आपण म्हणणार वार. वार सगळ्यांना माहिती आहे ना?
हो सर.
हो.
रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार.
सगळ्यांना वार माहितीच असतात. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची, वार हा सूर्योदयापासून सुरू होतो. रात्री बारा वाजता वार बदलत नाही. वाराची जी व्याख्या आहे, एक लक्षात घ्या, आपलं जे पंचांग आहे ना ते सगळं सूर्योदयापासूनच असतं. एवढी एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची. आपले जवळजवळ नव्वद टक्के सण हे सकाळच्या वेळेलाच असतात, काही सण संध्याकाळी सोडले तर. त्यामुळे आपलं सगळं जे पंचांग आहे, सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या कशावर आधारित आहे तर सूर्योदयावर आधारित आहे. त्यामुळे आपल्याला सूर्योदय महत्त्वाचा आहे. आता पहिली गोष्ट काय येणार आहे तर वाराची व्याख्या काय आहे, तर वार म्हणजे उदयात उदयम वारहा असं संस्कृतमध्ये म्हटलेलं आहे. मराठीमध्ये आपण काय म्हणतो की एका सूर्योदयापासून दुसऱ्या सूर्योदयापर्यंतचा जो काही काळ होता त्याला वार असं म्हणतात. म्हणजे याचा अर्थ असा होतो, वार हा सूर्योदय ते सूर्योदय असतो. रात्री बारा वाजता वार बदलत नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, सूर्योदयापासून सूर्योदयापर्यंतचा काळ. काही लोक कसे भारी असतात, ते म्हणतात रात्री बारा वाजता वार बदलला, मग उपास असेल तर रात्री बारा नंतर जेवण करून मोकळे होतात. असं काही नाही, ते चुकीचं आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे वार हा सूर्योदया ते सूर्योदयच असतो. रात्री बारा वाजता काही जेवायची वेळ नसते. काही लोक फार भारी असतात, रात्री बारा वाजता वार बदलला म्हणतात, ते घड्याळात दिसतं वार बदललेला, आपल्याकडे बदलत नाही. मग हे झालं दोन भाग. पहिला भाग पाहिला ज्याला आपण काय म्हटलं तर ज्याला आपण म्हटलं तिथी, दुसऱ्या भागाला म्हटलं वार, आणि तिसऱ्या भाग जो आहे त्याला आपण म्हणतो नक्षत्र. हा तिसरा भाग आहे, याला म्हटलं जातं नक्षत्र. एकूण सत्तावीस प्रकारची नक्षत्र आहेत. सगळ्यांनी पंचांगाचं पान नंबर आठ काढायचं आहे. त्या पंचांगाच्या पान नंबर आठ वरती एक नाव आहे, ते नाव जे आहे ते असं आहे की अवखळा चक्र.
हे पूर्वी गोल असायचं म्हणून याला चक्र म्हटलं जातं. ते फक्त आपल्याला समजावं, सोपं जावं म्हणून ते आता चौकोनी केलेलं आहे. चौकोनी किंवा आयताकृती म्हणा, ते गोलामध्येच असतं ते. यामध्ये आपल्याला नक्षत्र दिसतील. एकूण सत्तावीस नक्षत्र. इथपासून मी म्हणतो, माझ्या मागे तुम्ही लक्ष द्या. शब्द काही नवीन आहेत. अश्विनी, भरणी, कृत्तिका, रोहिणी, मृग, आर्द्रा, पुनर्वसू, पुष्य, अश्लेषा. त्यानंतर खाली बघायचं, मघा, पूर्वा, उत्तरा, हस्त, चित्रा, स्वाती, विशाखा, अनुराधा, ज्येष्ठा. आता पान नंबर नऊ वर बघायचं. मूळ, पूर्वाषाढा, उत्तराषाढा, श्रवण, धनिष्ठा, शततारका, पूर्वा भाद्रपदा, उत्तरा भाद्रपदा आणि रेवती. अशी एकूण सत्तावीस नक्षत्र आहे. परत एकदा मी रिपीट करतो. अश्विनी, भरणी, कृत्तिका, रोहिणी, मृग, आर्द्रा, पुनर्वसू, पुष्य, अश्लेषा, मघा, पूर्वा, उत्तरा, हस्त, चित्रा, स्वाती, विशाखा, अनुराधा, ज्येष्ठा, मूळ, पूर्वाषाढा, उत्तराषाढा, श्रवण, धनिष्ठा, शततारका, पूर्वा भाद्रपदा, उत्तरा भाद्रपदा आणि रेवती. असे सत्तावीस नक्षत्र आहेत. हे नक्षत्र हे आपले पाठच असले पाहिजे, याला पर्याय नाही. म्हणजे सुरुवातीला मी सांगितलं की ते साठ नाव आहे, ते काही पाठ करायची गरज नाही, एकदा वाचा फक्त, तुम्हाला नोट्समध्ये येतील एवढंच बोललो मी. ते काही पाठ करा वगैरे अजिबात बोललो नाही, कारण त्याची काय आपल्याला तशी गरज पडत नाही. पण आपल्याला कुंडली सांगायची, आपल्याला फलादेश सांगायचा आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला ज्या गोष्टी लागतील त्या गोष्टी आपल्याला पाठ करायच्या आहे. जसं आपल्याला नक्षत्र असतील, जसे आपल्याला राशींची नावं असतील, या किरकोळ ज्या गोष्टी आहेत त्या पाठच करायच्या. म्हणजे आपल्याला ज्या वेळेला आपण ते सगळं बघतो पत्रिका, त्यावेळेला आपल्याला याचा पटापट उपयोग होतो. म्हणून आपल्याला बघायचे नक्षत्र हे पाठ असले पाहिजे. किती दिवसात पाठ होतील?
पुढच्या क्लासपर्यंत.
दो- एक दिवसात.
पुढच्या क्लासपर्यंत करतो.
किती?
हो सर.
पुढच्या क्लासपर्यंत.
नक्की होतील ना?
हो हो निश्चित.
तर माझे पाठ आहेत.
होतील. हो सर.
चालेल. रोज एकदा जरी म्हटलं ना तरी सुद्धा पाठ होतील. सकाळ, दुपार, संध्याकाळ. ते डॉक्टर सांगता ना गोळी घ्यायची, तसं लक्षात ठेवायचं.
हा.
सकाळी एकदा म्हणायचं, दुपारी एकदा म्हणायचं, संध्याकाळी एकदा म्हणायचं. दोन तीन दिवसामध्ये पाठ होतील. आता आपल्याला बघायचंय पंचांगामध्ये नक्षत्राचा असलेला वापर. मग पंचांगामध्ये तिसरा भाग म्हणजे रोज कुठली तरी तिथी असते, रोज कुठला तरी रोज कुठला तरी वार असतो आणि रोज कुठलं तरी नक्षत्र असतं. मग बघा आपल्या समोर दिसेल आपल्याला रेवती नक्षत्र. आता इथे ज्या वेळा आहे इथे आता कमी लिहिलंय बरं का, हे कमी लिहिलंय सगळीकडे.
मला मिनिट आहे.
कमी याचा अर्थ काय, तर क म्हणजे कलाक आणि मी म्हणजे मिनिट, कलाक मिनिट. साध्या शब्दामध्ये तुम्ही त्याला तास आणि मिनिट असंच म्हणू शकता. माझ्या पंचांगामध्ये मी जे Mahajan Panchang काढायचो त्याच्यामध्ये मी तास मिनिट हा शब्द वापरला होता. मी डायरेक्ट त्याला तास मिनिटं म्हटलं तरी काही फरक पडत नाही, ते तास मिनिटच आहे. मग रेवती नक्षत्र होतं. हे रेवती नक्षत्र सकाळी सात वाजून बत्तीस मिनिटांनी संपलं. त्या सगळ्या वेळा संपण्याच्या आहे. आणि त्याच्यानंतर हे अश्विनी नक्षत्र सुरू झालं आणि ते दिवसभर होतं आणि काय रात्र संपता संपता ते नक्षत्र पण संपून गेलं. एकोणतीस वाजून सहा मिनिटांनी ते संपलं. म्हणजे उत्तर रात्री पाच वाजून सहा मिनिटांनी ते नक्षत्र संपलं. त्याच्यानंतर पुढे भरणी नक्षत्र दिलेलं आहे. हे भरणी नक्षत्र कधी संपलं सांगा बरं मला.
बारा
रात्री तीन वाजून सहा मिनिट.
उत्तर रात्री तीन वाजून सहा मिनिटांनी.
सात उत्तर रात्री.
तीन वाजून सहा मिनिटं. आपण ज्या आपण ज्या वेळा शिकलो, ज्या वेळा आपण सुरुवातीपासून वापरतो सगळीकडे त्याच वेळा वापरायच्या आहे, त्या प्रकारेच त्या वेळा असणार आहे. त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारे फरक पडणार नाहीये. ज्या तिथीसाठी ज्या प्रकारे आपण वापरणार, वारासा सॉरी नक्षत्रासाठी पण तशाच, पुढे योगासाठी पण तशाच आणि पुढे करणासाठी सुद्धा त्याच प्रकारे आपण त्या वापरणार आहोत.
मग आता मला सांगा, भरणी नक्षत्र कधी संपलं? सत्तावीस वाजून सहा मिनिटांनी, म्हणजे उत्तर रात्री तीन वाजून सहा मिनिटांनी. कृत्तिका कधी संपलं?
एक वाजून अडतीस मिनिटं उत्तर
एक वाजून एक वाजून अडतीस मिनिटांनी उत्तर रात्री.
एक वाजून अडतीस मिनिट.
हा त्या हा
उत्तर रात्री एक वाजून उत्तर
अडतीस मिनिटांनी.
बरोबर. त्या उत्तर रात्री शब्दाच्या, सॉरी, एक वाजून अडोतीस मिनिटं म्हणण्याच्या आधी आपल्याला उत्तर रात्र असा शब्द म्हणणं गरजेचं आहे.
एक
त्याच्यानंतर पुढे कृत्तिका नक्षत्र कधी संपलं? सॉरी, रोहिणी कधी संपलं?
रात्रीचे बारा वाजून एकावन्न मिनिटांनी.
उत्तर उत्तर रात्री बारा वाजून एकावन्न मिनिट.
रात्रीचे बारा वाजून मिनिटं.
बारा वाजून एकावन्न मिनिटं.
एकावन्न मिनिटांनी.
मृग कधी संपलं?
रा-
रात्रीचे बारा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी.
बारा वाजून एकोणपन्नास मिनिट.
बरोबर. आर्द्रा कधी संपलं?
उत्तर रात्रीचे
रात्री एक
उत्तर रात्री एक
उत्तर रात्री एक वाजून
दोन
वाजून
पस्तीस मिनिट.
वाजून
पस्तीस.
पस्तीस मिनिटांनी.
बरोबर. हा, आता मला सांगा, मघा कधी संपलं?
सकाळी सकाळचे दहा
सकाळी
सकाळी दहा वाजून
सकाळचे दहा वाजून
दहा वाजून
सत्तावन्न
सत्तावन्न
सत्तावन्न मिनिटांनी.
मिनिट.
सत्तावन्न मिनिटं.
त्याच्या हा त्याच्यानंतर पुढे मघा झालं. पूर्वा सांगा.
दुपारचे दोन
दुपारी दोन वाजून
दुपार
वाजून चार मिनिटांनी.
चार मिनिट.
दुपारचे एक वाजून चार मिनिट, सॉरी, नाही, दोन दोन वाजून चार
दुपारचे दोन वाजून चार मिनिटांनी.
बारा वाजून चार मिनिटांनी.
मिनिटं दुपारचे.
चौदा म्हणजे दुपारचे दोन, दोन वाजून चार मिनिट.
दोन वाजून चार.
उत्तरा कधी संपलं?
संध्याकाळी
पाच सायंकाळी
चार वाजता.
पाच वाजून आठ मिनिटांनी.
पाच वाजून आठ मिनिटांनी.
पाच वाजून आठ मिनिटं.
आठ मिनिटांनी. म्हणजे थोडक्यामध्ये तुम्हाला आता हे जे काही नक्षत्र आहे ते समजलेलं आहे. व्हिडिओ लाईक करा, आपलं Mahajan Panchang हे चॅनल सबस्क्राईब करा आणि ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचावी त्यासाठी व्हिडिओ शेअर करा. त्याच्यानंतर पुढचा भाग, माईक बंद करा सगळ्यांनी. त्याच्यानंतर पुढचा भाग, त्या पुढच्या भागाला आपण म्हणतो योग. ज्याप्रमाणे नक्षत्र सत्तावीस आहे त्याप्रमाणे योग सुद्धा सत्तावीस आहे. किती आहे तर सत्तावीस आहे. याची नावं आपण एक दोनदा म्हणणार आहोत, कारण तिथे जी काही योगाची नावं दिली ना ती अर्धी अर्धीच दिलेली आहे, पूर्ण शब्द त्या ठिकाणी घेतलेले नाही. त्यामुळे आपल्याला ते म्हणताना थोडंसं काय म्हणतो जड जात. त्यामुळे आपण काय करणार आहोत, पहिले हे नावं सगळे एकदा म्हणून घेणार आणि मग ते म्हणणार. पहिला जो आहे त्याला विष्कंभ योग असं म्हटलं जातं. विष्कंभ, प्रीती, आयुष्मान, सौभाग्य, शोभन, अतिगंड, त्यानंतर पुढे सुकर्मा, त्याच्यानंतर धृती, शूल, गंड, वृद्धी, ध्रुव, व्याघात, हर्षण, वज्र, सिद्धी, व्यतिपात, वरियान, परिघ, शिव, सिद्ध, साध्य, शुभ, शुक्ल, ब्रह्मा, ऐंद्र आणि वैधृती. परत आपण रिपीट करूया. विष्कंभ, प्रीती, आयुष्मान, सौभाग्य, शोभन, अतिगंड, सुकर्मा, धृती, शूल, गंड, वृद्धी, ध्रुव, व्याघात, हर्षण, वज्र, सिद्धी, व्यतिपात, वरियान, परिघ, शिव, सिद्ध, साध्य, शुभ, शुक्ल, ब्रह्मा, ऐंद्र आणि वैधृती याप्रमाणे सत्तावीस योग आहेत. आता मगाशी मी तुम्हाला सांगितलं की आपली नक्षत्रांची नावं ही सगळी पाठ असली पाहिजेत. त्याचा आपल्याला पुढे फलादेश सांगताना, पत्रिका पाहताना खूप जास्त उपयोग करायचा आहे. परंतु योगाच्या बाबतीत तसं काही नाही बरं का. योगाची नावं पाठ असलीच पाहिजे असं अजिबात नाही. एखाद्याला वाटलं करायची तर तो करू शकतो, माझं काही म्हणणं नाही. परंतु योग पाठ असलेच पाहिजे असं काही नाही. तसं आपल्याला ते फलादेशामध्ये खूप काही उपयोग पण नाहीये आणि काय म्हणतो आपल्याला कोणी विचारणार पण नाही की सत्तावीस योग क्रमाने म्हणून दाखवा. कोणी म्हटलं त्यालाच म्हणायचं तू म्हण मी बघतो. हा जो प्रकार आहे ना, म्हणजे ते लागणार नाही आपल्याला. मग ते काही पाठ करत बसायचं नाही. आपल्याला फक्त माहिती पाहिजे योगांची ही नावं आहे जी पंचांगामध्ये आपल्याला पंचांग बघत असताना लागणार आहे. मग आपल्या समोर जो काही योग आहे तो कोणता आहे, तर सुरुवात ती जी आहे ती वैधृती इथे दिलेली आहे. एक गोष्ट मात्र लक्षात पाहिजे की पहिला जो योग आहे तो विष्कंभ आहे आणि शेवटचा जो योग आहे तो वैधृती आहे. इथे ते क्रमाक्रमाने येताना इथे पहिला आलेला आहे, परंतु पहिला जो क्रमाने योग आहे तो कोणता आहे, तर तो विष्कंभ असा आहे आणि शेवटचा जो आहे तो वैधृती असा आहे. मग वैधृती योग कधी संपला, तर चौदा वाजून अठरा मिनिटांनी, म्हणजे दुपारी दोन वाजून अठरा मिनिट. मला सांगा विष्कंभ योग कधी संपला?
सदोतीस मिनिटांनी.
सकाळी दहा वाजून सदतीस मिनिटांनी.
दहा वाजून सदतीस मिनिट सकाळी.
सकाळी.
सकाळी. चला, सौभाग्य योग कधी संपला?
चोवीस पंचवीस उत्तर रात्री दोन वाजून तेरा मिनिटांनी.
उत्तर रात्री दोन वाजून तेरा
वाजून तेरा मिनिटांनी, बरोबर.
मिनिटांनी. सगळे संपाय.
शोभन योग कधी संपला?
शोभन
रात
रात्रीचे
रात्रीचे बा
रात्री बारा वाजून चौतीस मिनिट.
बारा वाजून चौतीस मिनिटांनी.
बारा वाजून चौतीस मिनिटं.
त्याच्यानंतर पुढे अतिगंड योग, इथे ड नाही घेतलेला बरं का त्यांनी, त्यामुळे हे पूर्ण शब्द आपण म्हणायचा आहे. इथे आयुष्यमानचा न पण नाही घेतलेला, ते जागा ऍडजस्ट केली आहे. अतिगंड योग
अतिगंड
अकरा वाजून तेहतीस मिनिट.
अकरा वाजून तेहतीस मिनिटांनी.
अकरा वाजून आठ
वाजून
रात्रीचे अकरा वाजून तेहतीस मिनिटांनी.
मिनिटांनी रात्री.
बरं, सगळेजण सांगताय का?
हो.
होय.
हो हो.
होय होय.
हो सर.
मला ठराविकच आवाज येत आहेत, सगळे आवाज येत नाही.
हं.
त्याच्यानंतर पुढे अं, धृती योग कधी?
रात्री अकरा वाजून सोळा मिनिट.
अकरा मिनिटांनी.
रात्रीचे अकरा वाजून सोळा मिनिटं.
शूलयोग
अकरा वाजून सोळा मिनिटं रात्रीचे.
रात्री अकरा वाजून
रात्रीचे अकरा वाजून पन्नास
अकरा वाजून
पन्नास.
मिनिटांनी.
पन्नास मिनिटांनी रात्रीचे.
रात्रीचे एक वाजून अकरा वाजून पन्नास मिनिटं.
पन्नास मिनिट.
बरोबर. वृद्धी
पंचवीस.
रात्री एक
सर रात्री दोन
उत्तर दोन.
वाजून चौवेचाळीस, उत्तर रात्री एक वाजून चौवेचाळीस मिनिट.
रात उत्तर रात्री एक वाजून चौवेचाळीस
उत्तर रात्र
एक
मिनिटं.
उत्तर रात्र
वाजून
हा, एक
एक वाजून
चौवेचाळीस
वाजून.
चौवेचाळीस.
मिनिटांनी.
बरोबर. चला, सगळ्यांना समजलेलं आहे. आता आपण पुढच्या भागाकडे जाऊया, ज्याला आपण करण असं म्हणतो. नमस्कार. आपल्याला ज्योतिष शिकायचं आहे, आपल्याला ज्योतिषशास्त्राची आवड असो किंवा आपल्याला प्रोफेशनल ज्योतिषी व्हायचं असो, त्यासाठी वेदभूषण ज्योतिष प्रतिष्ठानचे ऑनलाईन आणि ऑफलाईन ज्योतिष वर्ग सुरू आहेत. यामध्ये पहिला कोर्स हा ज्योतिष प्रबोध, दुसरा फलारेश वर्ग म्हणजे ज्योतिष विशारद आणि तिसरा ज्योतिष प्रवीण असे कोर्सेस उपलब्ध आहे. हे कोर्सेस केल्यानंतर आपल्याला उत्तम प्रकारे पत्रिका बघता येते, आपल्याला ज्योतिष मार्गदर्शन करता येतं. अधिक माहितीसाठी नव्याण्णव बावीस तेहतीस एकोणपन्नास बावीस या क्रमांकावर संपर्क करा. धन्यवाद. या व्हिडिओमध्ये एवढंच, बाकीच्या गोष्टी पाहूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.